तुम्ही धाडसी आहात का आळशी? एखादा व्यवसाय उभा करून त्यात पैसे गुंतवून लॉस झेलून सक्सेसफुल होणं हे धाडसी का एखाद्यावर बंदूक ताणून त्याच्याकडे पैसे वसूल करणं हे धाडसी? दोन कानाखाली लावून बंदूक ताणवणं मला तरी काही धाडसाचं वाटत नाही. असल्या सवयींबद्दल जोपर्यंत आपण स्वतःला जबाबदार धरणार नाही तोपर्यंत बदल काही होणार नाही. तुम्ही स्वतःला डॉन म्हणून स्वतःवर खूप जबाबदारी ओढवून घेताय की बाबा एखादा व्यक्ती आपल्याला बोललाच तर त्याला उलट बोललंच पाहिजे. कशाला बोलायचं आहे? नमस्कार, मी सज्जन डोळस, सॉरी, मी सजग डोळस. VyaktiVyakaran कार्यक्रमामध्ये मी तुमच्या सगळ्यांचे स्वागत करतो.
पाहिजे शेंगदाणा.
हां, VyaktiVyakaran कार्यक्रमामध्ये मी तुमच्या सगळ्यांचे स्वागत करतो. आजकाल सगळीकडे गुंडांचे पिक्चर येत आहेत आणि लोकांना त्याचं खूप आकर्षण वाटत आहे. तर आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये भाईंना बोलवलेलं आहे.
ए बाई म्हणायचं नाही, बाई गेलं, ते गेला, ते हातात चेन घालायची, बाई बाई ते नाही.
भाई नाही,
आता असं करायचं, पाला फुकल्या का साईडला होत्यात सगळी. हा
तुमचं नाव सांगा की सर.
हम्म
नाव सांगा की सर.
एवढंच असते ती.
तुमची आत्मकथा सांगा सर. आप चॅनलच्या माध्यमातून आपण सगळ्यांना तुमची आत्मकथा सांगू. आत्मकथा सांगा सर तुम्ही.
तुमची सांगा की,
नाही नाही सर, तुमची सांगा.
तुमची सांगा की.
अहो तुमची सांगा हो. असं सांगा. कसं होतं माहितीये, तुम्ही ज्या वेळ माझीच आत्मकथा मी सांगतो.
काय झालं, टोचायला लागली होती म्हणून काढलं. अरे टोचायला लागले रे, आईला राहू दे सोड, टोकतो मी लगेच. हिची टोपी
नमस्कार, मी माझी आत्मकथा सांगतो सर.
सांग की मग.
मी पत्रकार
लई वाहिले काय रडतीच मारता, सांग.
सजग डोळस. आमच्या कॉलेज आम्ही सगळेजण लहानपणी असं एकत्र बसायचो. एकत्र बसल्यानंतर आमच्यातला कोणतरी खबऱ्या होता, तो खबऱ्या मॅडमांना पोचवायचा. आणि मॅडम आमच्या येऊन सांगायच्या, ए तुमच्यातला एक आहे बघा, तो मला सगळ्या तुमच्या बातम्या सांगतोय, माझ्याविषयी जे जे काय बोलताय ते. असं मॅडम एकदा बोलल्या. मी हुशार होतो खूप. पोरांना वाटलं मीच सांगालो सगळं, मीच सांगालो सगळं. मग मीच सांगायला लागलोय म्हटल्यानंतर एक दिवशी मी असा खाली असताना माझ्या अंगावर चादर टाकल्या आणि बदादा पोरांनी मला मारलं. मारल्यानंतर काय झालं सर, मग मी मॅडमांना जाऊन सांगितलं की पोरांनी मला मारलं. तर मॅडमांनी पलटीच मारली. मॅडम म्हटलं की मी बघितलेलं नाही, मी कसं काय शिक्षा देणार.
कोण होत ती?
एक मुलगा होता तो, असा डोळ्यात काजळ बिजळ घालून यायचा, त्याच्या गळ्यात अशी एक असं लॉकेट असायचं, हातात कडं घालायचा.
कुठं आहे ती?
फिरकी घ्यायची. हम्म.
मी फिरकी नाही घेत.
हम्म.
विचार करा तुम्ही, तुम्हाला तुम्ही स्वतः व्यक्ती आवडत नाही, तुम्हाला कोण वाटते? तुमचा मोबाईल आहे? अरे वा, जॉन अब्रामचा फोटो, मन्या सुर्वे.
हा, मन्या सुर्वे आहे ती.
तुमचा आयडियल आहे वाटतं.
मग काय.
तुम्हाला हेच सांगायचं आहे, ह्यावरचा जो मन्या सुर्वे आहे ना, तुम्हाला वाटतंय ना तुम्ही ह्याच्यासारखं व्हावं, तर ऍक्च्युअल मध्ये तो नाहीये तुम्ही, तो जॉन अब्राहम आहे. स्वतःच्या प्रेमातनं बाहेर या. बघा तुम्ही तुम्ही स्वतःचीच किती निंदा करा लागलाय. सिरियस व्हायला लागले काय? नको, राहू दे, सोडून द्या. हे लईच व्हायला लागले सिरियस.
इमोशनल करायला लागली. अलका कुबलचं पिक्चर करायला असं वाटायला मला.
नाही, सोडा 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 सोडा. तुमची गुंड व्हायची प्रोसिजर सांगा.
ती थिअरी असते एक्झाम.
हा, सिरियस त्या?
हा, तोंडी परीक्षा असते.
काय सांगायला, मला हे माहितीच नाही.
मग जेलमध्ये जायचं.
अरे.
हा, पुढची प्रॅक्टिस करायची, बाहेर ऑफिस टाकायचं. अरे शाण्या, बाहेर जायचं, दोन कानाखाली लावायच्या, लावायचा घोडा. प्रोसेस काय असते म्हणे, ती काय कोंबडी बाहेर आली का अंड्यात नाही? प्रोसेस काय असती.
असं ओरडू नका हो, मला भीती वाटायला लागल्या तुम्ही हा,
बरोबर नाही ओरडत. आम्हाला पण असंच होतं.
काय सांगताय?
पोरत पेडायची आम्हाला वर्गात.
होय.
घरात जाऊन बाबाला सांगितलं, बाबा म्हणायचा अभ्यासात लक्ष घाल, अभ्यास कर. याचं काय झालं माहितीये?
हम्म.
बाबाला म्हटलं वर्गात एक पोरगी आवडते मला. काय केलं असेल त्यानं?
काय केलं पोरगीने का बाबांना?
पोरगी नो.
हा, पोरगीने काय केलं?
बाबा नो, आईचं कन्फ्युज करू नको.
अच्छा, सॉरी सॉरी. बाबांनी काय केलं?
कॉलेज बदललं.
तुमचं?
<laughs> कॉलेज बदलून टाकलं.
का?
हे असंच की प्रेशर टाकायसारखं, अभ्यास कर, डोक्याची केस एवढी ठेव.
तुम्ही माझी फिरकी घ्यायला लागलाय, माझं कुठनं तरी विचारून मला सांगायला होय तुम्ही?
मी नाही घेत फिरकी.
माझ्याविषयी
अरे मी नाही घेत फिरकी. यावलंच की तुम्ही असं करताय पोरग्याला.
चांगलं वागावं म्हणून.
तेच की शाळेला जायच्या आधी करा अभ्यास, शाळेत ना आलं करा अभ्यास, कॉलेजला जायचंय करा अभ्यास, पोरगी आवडली करा अभ्यास, झाली हाडं गेली ना तिला राग झाली तरी करा अभ्यास. हिची टोपी. समजून घेत जावं त्याला, जरा समजून घेत जावा त्याला, त्याला काय आवडते काय नाही. बाप म्हटल्यावर नुसतं काय जपायचं नसते पोरासनी.
तुम्हाला असं वाटत नाही की तुम्ही तुमच्या कामासाठी दुसऱ्याला ब्लेम करताय?
पोरं ती वर्गात चार, त्यांची कॉलनी तसलीच.
हा.
कॉलनीतला त्यांचा आमदार खासदार त्यांच्या गल्लीतला नेता तो बी तसलाच.
हा, होय काय? हा.
तो जर तसा नसता तर आता मी तो गुंड असतो नाही ना?
तर तुम्ही नाही. नाही.
माझ्या कशाला दोष द्यायलेस गंजक्या?
नाही, बरोबर आहे सर तुमचं.
मग
ते तो आमदार तसा होता म्हणून तुमच्या इथं झालं. मी तरी म्हणतोय त्या काळातलं पाणी दूषित होती म्हणून तसं, बरोबर का नाही?
नाहीतर काय, घरात पाणी मिळायचं नाही, वातावरण खराब,
वातावरण खराब, वातावरण खराब. हा, पुन्हा ते तुम्ही गरिबी, आजारी पडायचो पैसे, शिक्षण शिक्षण, हा ती वर्गातली पोरं, वर्गातल्या पोरी, हा बघा की, बघा की त्या नलिनीने तिथे त्रास दिला.
गरिबी, आजारी पडायचे पैसे, औषधाला पैसे नसायचं, शिक्षण नाहीतर काय, नाहीतर काय, नाहीतर काय, पोरीकडे बघूनच वाट लागली, अभ्यास केला नाही मी. कोण नलिनी?
अरे नाही, सॉरी, तो माझा मुद्दा आहे, सॉरी.
प्रेग्नंट केलास काय रे?
तसलं काही नाही बोलायचं. असलं काय?
तुम्हाला सांगतो, त्या काळातलं पॉलिटिक्स बेकार होतं, गुंडगिरी सगळी वर होती, पंतप्रधानच बेकार होता.
एक काम, 2 मिनिट थांबा, 2 मिनिट थांबा, 2 मिनिट थांबा, 2 मिनिटं थांबा.
आजचं बघा, आज पंतप्रधान नकोच बोलायला.
हा, त्या काळच्या पंतप्रधानांमुळे गुंड झाला तुम्ही.
मग तुम्हाला काय आवडत नाही ते?
कोण अगोदर फालतू होता.
तो मंत्री का आवडत नाही का?
शिक्षणाविषयी काम केलं त्याने, त्याने काय काम केलं काय सांगा? कुठं बघितलंय तुम्ही एवढं? अहो अख्ख्या अख्ख्या भारताला फ्री इंटरनेट मारला. आता आम्ही सगळे एका हातात मोबाईल आणि एका हातात
हेच की म्हणून बसले तुम्ही इथे.
घेऊन बसतोय आम्ही.
अरे शान्या, आता काय करायला लागलीस तू? ब्लेमच करायला लागली सगळ्यासनी.
अहो पण तुम्ही ब्लेम नाही काय करत अगोदरच्या गोष्टीला.
आता काय करत होतोस तू? तुम्ही बी त्यातलंच, तुम्ही आयुष्यात ब्लेम गेमच खेळत बसा, मग तिला आमच्यासारखीच येतात, लक्षात ठेवा. काय भयानक घडले की नाही तुम्ही बसताय दारा खिडक्या लावून, आमच्यासारखे येतात पुढं. सज्जन नावाच्या माणसाचा उपयोग नाही काय, गुंड बरं
सजग माझं नाव.
ते काहीतरी असू दे, भोकपाडी ना, नैसर्गिक आपत्ती होती कुठली तरी, पूर, हा पूर आला, पुरात कोण वाहून चाललंय.
टायटॅनिक
टायटॅनिक बघितलं? टायटॅनिक ते कुठला तो हॉलिवूड मधला पिक्चर देऊ,
बघितलं की 2012 काय पिक्चर होता नव्हे, आयुष्यपत लय भारी होता
मस्त होतं नाही. डिरेक्टर कोण आहे रे त्याच?
ते. तुम्ही आता हॉलिवूड मधले पिक्चर बघितला?
बघते की, त्याच्यापेक्षा यो बघा हो आपला नोलनचाच, ती स्टोरी सगळी उलटी पळते बघा, गजनी त्यावरनं काढला नाही काय त्यो.
हा इंटरस्टेलर, नोलन.
त्यो बघा पिक्चर, सिनेमॅटोग्राफी बघा तिची, कलर स्कीम बघा.
अरे मी तुम्हाला मूर्ख समजायला लागलोय आणि तुम्ही हे काय हे screen play, colour scheme, Nolan.
ते काय आहे सोडा पहिल्यापासूनच आपलं.
मला एक विचारायचं आहे की गुंड लोकांना हे पिक्चर का आवडतात? म्हणजे असं.
पुष्पा ते कसं आहे असं कलर स्कीम कसं आहे, कसं कॅरेक्टर आहे असं, माणसातलं कॅरेक्टर आहे हो, कॅरेक्टर आर्टिस्ट आहे ते, कॅरेक्टर आर्टिस्ट.
होय, पुष्पा हा
असं बाकीच्यांसारखे हिरो नाही नुसतं तोंडाला गोरला नाही नाचायचे.
तुम्हाला फिल्म मेकिंगची आवड होती?
है की.
हाय की.
है की.
तो आई.
बायसिकल ती बघितलं काय तुम्ही? ब्लॅक अँड व्हाईट मधला, ती आवडते आपल्याला.
ह्या बायसिकल थीपवरनं मला आठवलं, मागच्या आठवड्यात तुम्ही ते काहीतरी थीप चोरी चोरी केली नाही कुठंतरी, तिथं दोन तीन लोकांना ठोकलासा.
अरे विषय काय चालला इथं? कशाला बदनाम करायला लागलीस?
अहो बदनाम नाही, परवा तुम्ही खंडणी घेतली माहितीये का ती?
कसली खंडणी?
कसं?
चांगला आहे. अरे सुधरू द्या रे, सुधरू द्या.
आता तुम्ही थीपचा विषय काढला म्हणून तिकडे घेऊन गेलो.
चांगलं बोल रे.
चांगलं.
मला इंटरेस्ट आलाय की आता चांगलं बोल की काहीतरी. बायसिकल ती पहिला चांगला पिक्चर, नॉन ऍक्टर होती माहितीये सगळी त्यात.
काय सांगायला?
होय, सगळी नॉन ऍक्टर होती, ऍक्टर एक पण नव्हते त्यातले. असे गल्लीतली बिल्लीतली गोळा करून केलं.
गल्लीतल्यावरनं मी तुम्हाला सांगतो, तुमच्या गल्लीत ती भांडणं झाली होती माहितीये का?
पाडीन, भोक पाडीन. चांगलं बोल, चांगलं बोल.
तुम्हाला फिल्म मेकिंग मध्ये इंटरेस्ट आहे?
है की मग.
नाही म्हणजे डायरेक्टरना भेटा, त्यांना तुमच्या कॉन्सेप्ट लिहिताय काहीतरी?
लिहितोय की.
अयो का आई शपथ, हे म्हणजे कसं झालं माहितीये काय, दुग्ध शर्करा योगच जणू. ते गल्लीत तुमचा एक पॉलिटिशियन आहे, त्याला धमकी दिलाय हो तुम्ही मोठ्यानं काहीतरी. दहशत दहशत.
त्याचा कसं हा, ते कसं मोठा माणूस आहे ना, त्याला नुसतं कॉल करायचं, धमकी द्यायची हो. सगळे सिस्टमॅटिक पिक्चर टाईप.
आई शपथ.
जसे याला गन दाखवली की नाही अशी दहशत, त्याचा फॅन फॉलोईंग सगळं आपल्याला मिळते हो.
दहशत पसरते. आयला भारी आहे की हे.
जेवढा मोठ्या माणसाला धमकी देणार तेवढं मोठं होणार.
हे आता मी पोस्ट करतो, व्हायरल कसला भारी होते बघा.
हॅलो.
काय रे शेमन्या, टीव्हीवर जाऊन धमक्या द्यालायस होय?
ते काय ते?
लय हौस आली होय तुला टीव्हीवर मला मारणार आहेस होय तू?
हे मी काय केलेलं नाही तुला.
उद्या सकाळपर्यंत पहिला दिसणारच आहेस तू टीव्हीवर.
काय? मारीन, घरात येऊन मारीन.
पहिली बातमी तुझीच.
उडून उडून मारीन.
लई हौस आली होय तुला टीव्हीवर जायची? हसते हसते लगे तिरडी के रस्ते.
काय? मारणार, दाखवू बघायचं.
लई वाजायला लागलायस तू.
काय झालं?
घाण केला सगळी.
मी काय केली आता?
चांगलं चाललं होतं, जाऊन आता त्यानं धमकी दिला त्यानं फोन करून. हिची टोपी बघतो तुला म्हणून.
कुणाचा फोन होता?
त्याचाच की, नाव घेतलंस त्याचा, बोलायला लावलास कॅमेऱ्यासमोर सगळ्यांच्या.
मी बोलायला कुठं लावलं, तुम्हीच सांगितलं.
धमकीचा कॉल आला, सगळं चांगलं चाललं होतं आणि विस्कटून मीडियावाली असली सगळी किराणिस्ट.
अंगलेट कसं डावाला बघितलं तुम्ही, तर स्वतःला चेंज करा हो, काहीतरी वेगळं करा.
हे जेंडर बदलतोस काय आता?
नाही, मला फोन आले, थांबव रे. हॅलो.
सरळ नाव घेता येत नाही काय? काही हिंमत नाही तेवढी.
हा
एकतर तुम्हाला वीज इंटरनेट फ्री द्यायचं आणि वर तुमची अशी नाटकं काय?
कोण?
आम्हाला माहिती आहे तुम्हाला कोण बोलायला सांगतं ते.
अहो नाही नाही नाही, अहो ते सहज नाही, अहो नाही, अहो मी
एक तासाच्या आत जाहीरपणे माफी मागणारा व्हिडिओ तुमच्या चॅनलला टाका. तोंडाला काळं लावीन. हा.
अहो ऐका ऐका तरी माझं.
काय झालं?
काय म्हणलं ते?
ओरडा लागलंय.
काय?
काय काय बोलायचा त्या काळातलं, या काळातलं, चॅनल बंद पडतो, तोंड काळं करतो.
का?
आईचं गो.
मागाशी बोललोच मी ती त्यावेळेच्या मंत्र्याला बोललोच तीच नव. बघा, स्टंट सगळ्यांनी पाहिजे असती, तुम्हाला पण पाहिजे असती, आम्हाला पण पाहिजे असती. आम्ही काय वेगळे नाही हो.
मी आज ना उद्या माझं तोंड काळं होईल, मला बाहेर काढतील, मारतील, पण मी परत नव्याने युट्यूब चॅनल माझं सुरू करीन. तुमचं काय?
मी बघतो की आता, एकतर ते तर नाही तर मी तरी.
बघ बघ, बघतो.
बघायचंय उद्या पेपरला बघायचं. बघायचं.
बघतो. मुलांकडे लक्ष द्या, त्यांना जपण्यापेक्षा त्यांना समजावून घ्या, त्यांच्यावर सज्जनपणाचं प्रेशर टाकू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एखादा criminal जर सुधरत असेल तर त्याला सुधारण्याची संधी द्या. एक तो वेशीचा आहे, तो दरिंदाचा आहे म्हणून त्याला समाजातनं वेगळं ठेवू नका. कचऱ्याचा उकिरडा जेवढा तुम्ही बाहेर टाकाल ना, तो साचणार आणि त्यानंच रोगराई पसरणार. दरिंदा, वेशी हे एक प्रकारे त्यांना ग्लोरीफाय केल्यासारखंच आहे. ग्लोरीफाय करू नका, वेगळं काढू नका. काही लोकांना ना दरिंदा वेशीच व्हायचं असते. एखादा उकिरडा साफ करायचा असेल ना तर तुम्हाला स्वतःलाच एफर्ट्स घ्यावे लागणार, आपोआप तो साफ नाही होणार. घ्या थोडेसे एफर्ट्स.